नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवर दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या सर्व परीक्षांसाठी जसं की पोलीस भरती, सरळ सेवा भरती, त्याचबरोबर एम पी एस सी अंतर्गत महत्त्वाच्या मुख्य परीक्षा यांसाठी आवश्यक मराठी व्याकरण आणि मराठी साहित्य यावरील महत्त्वाच्या प्रश्नांची एक सिरीज सुरू आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण आज भाग दोन पाहणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही या परीक्षांसाठी तयारी करत आहात आणि तुम्हाला वाटत असेल की या प्रश्नांचा आणि तुम्हाला याचा अभ्यास करायचा असेल किंवा झालेल्या अभ्यासाची उजळणी करायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्याचबरोबर या सिरीजमधील इतर व्हिडिओ पाहायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपले मित्र व नातेवाईक यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच जी के, मॅथ्स या सर्व विषयांचा सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. त्याचबरोबर मित्रांनो, आपण सराव करण्यासाठी टेलिग्राम चॅनलवर एक क्विज सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आपण दररोज महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करतो. जर तुम्हाला देखील याचा सराव करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि क्विजमधील प्रश्न सोडवा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक एक, खालील वाक्याचा प्रकार कोणता? अ ब ब केवढे प्रचंड वादळ हे. आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, दोन ठिकाणी उद्गाराचे चिन्ह आलेलं आहे. त्याचबरोबर अ ब ब हे केवल प्रयोगी अव्यय देखील आहे. तर मित्रांनो, ज्या वाक्यामध्ये केवल प्रयोगी अव्यय आलेलं असतं आणि वाक्याच्या शेवटी उद्गाराचे चिन्ह असतं ते वाक्य कोणतं असतं? उद्गारार्थी वाक्य असतं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन चार. प्रश्न क्रमांक दोन, भरती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. मित्रांनो, भरती म्हणजे काय असतं? समुद्राचं पाणी वाढतं आणि ओहोटी म्हणजे काय? समुद्राचं पाणी कमी होतं. म्हणजे या ठिकाणी भरतीला विरुद्धार्थी शब्द कोणता असेल? ओहोटी. म्हणजेच ऑप्शन एक आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी कोणता पर्याय योग्य आहे? आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, वेळ, वेळे या ठिकाणी एक वचन आणि अनेक वचनाचा पर्याय शोधायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी वेळेसाठी अनेक वचन काय असेल? वेळा. माणूससाठी माणसे, घड्याळासाठी घड्याळे, तर विहीरसाठी विहिरी. म्हणजे या ठिकाणी बरोबर कोणतं आलेलं आहे? फक्त विहीर विहिरी हे बरोबर आलेलं आहे. म्हणजेच ऑप्शन तीन आपलं उत्तर असणार आहे. ही जोडी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक चार, तो काम करतो या वाक्याचे स्त्रीलिंगी वाक्य कोणते आहे? आता मित्रांनो, या ठिकाणी तो हे सर्वनाम आलेलं आहे. याचे विरुद्धलिंगी सर्वनाम कोणतं असतं? ती असतं. म्हणजे या ठिकाणी ती काम करते क्रियापदाचं कर क्रियापद करतोपासून करतेवर चेंज होईल. म्हणजे ती काम करते हे आपलं उत्तर असेल. म्हणजेच ऑप्शन एक हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाच, बसला, लिहिले, गेला, पडला क्रियापदाची ही रूपे कोणत्या काळातील आहेत? आता मित्रांनो, या ठिकाणी बसला, लिहिले, गेला, पडला ही साध्या भूतकाळातील क्रियापद आहेत. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन तीन भूतकाळ. बसला, लिहिले, गेला, पडला ही भूतकाळातील क्रियापद आहेत. प्रश्न क्रमांक सहा, विलासला बक्षीस मिळेल या वाक्याचे साध्या भूतकाळातील रूप ओळखा. आता मित्रांनो, आपण आताच पाहिलं की मिळेल याचं साध्या भूतकाळातील रूप कसं होईल? मिळाले असं होईल. म्हणजे या ठिकाणी विलासला बक्षीस मिळाले हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल. म्हणजेच ऑप्शन तीन आपलं उत्तर असणार आहे.
प्रश्न क्रमांक सात, वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून विधी म्हणजे कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा या गोष्टींचा बोध होत असेल तर त्यास डॅश डॅश वाक्य म्हणतात. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, वाक्याचे प्रकार आहेत, त्यापैकी आज्ञार्थी, विद्यार्थी, उद्गारार्थी आणि संकेतार्थी या ठिकाणी आलेले आहेत. मग या ठिकाणी जेव्हा मित्रांनो एखाद्या वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा या गोष्टींचा बोध होतो तेव्हा ते वाक्य कोणत्या प्रकारचं असतं? विद्यार्थी वाक्य असतं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन तीन. मग मित्रांनो संकेतार्थी वाक्य म्हणजे काय असतं? जेव्हा वाक्यात एखादी गोष्ट केली असती तर दुसरी गोष्ट अशी घडली असती असा संकेत दिला जातो, त्या वाक्याला संकेतार्थी वाक्य म्हटलं जातं किंवा अशा क्रियापदाला संकेतार्थी क्रियापद असं म्हटलं जातं. म्हणजे या ठिकाणी संकेत सॉरी तर उद्गारार्थी काय असतं मित्रांनो? ज्या वाक्यामध्ये केवल उपयोगी अव्यय आलेलं असतं आणि वाक्यामधून भावना व्यक्त केली जाते त्याला उद्गारार्थी वाक्य म्हटलं जातं. त्याचबरोबर राहिलं कोणतं? आज्ञार्थी. तर मित्रांनो ज्या वाक्यामधून आज्ञा, आशीर्वाद, विनंती, उपदेश, प्रार्थना इत्यादी गोष्टींचा बोध होतो तेव्हा त्या वाक्याला आज्ञार्थी वाक्य असं म्हणतात. प्रश्न क्रमांक आठ, ज्ञानेश्वरी ही संस्कृत भाषेतील कोणत्या ग्रंथावर आधारित आहे? मित्रांनो संत ज्ञानेश्वर म्हणजेच ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी यांनी ज्ञानेश्वरी म्हणजेच भावार्थ दीपिका, अमृतानुभव, हरिपाठ, अभंग यासारखे अनेक ग्रंथ लिहिले आहेत. तर मित्रांनो त्यांनी सोळा वर्षाचे असताना ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला, जे की भगवद्गीतेवरील एक भाष्य होतं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ज्ञानेश्वरी कशावर आधारित आहे? भगवद्गीतेवर आहे. म्हणजेच ऑप्शन एक आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणती जोडी विरुद्धार्थी नाही? आता मित्रांनो दुर्बोध सुबोध विरुद्धार्थी आहे. ऐच्छिक अनिवार्य, ऐच्छिक म्हणजे काय? इच्छेने करता येण्यासारखं, आणि अनिवार्य म्हणजे काय? करणे गरजेचं आहे असं. निरर्थक अर्थपूर्ण. मित्रांनो ह्या तीन जोड्या आहेत त्या विरुद्धार्थी शब्दांच्या आहेत. तर ज्ञानी आणि सुज्ञ ही समानार्थी शब्दांची जोडी आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन दोन, ज्ञानी सुज्ञ ही विरुद्धार्थी शब्दांची जोडी नाही. प्रश्न क्रमांक दहा, पुढीलपैकी महानुभाव संप्रदायाचा ग्रंथ ओळखा. आता मित्रांनो महानुभाव संप्रदाय याची स्थापना आहे ती चक्रधर स्वामी यांनी केली होती. तर त्यांच्या पंथाचा प्रमुख ग्रंथ लीलाचरित्र हा होता. म्हणजेच ऑप्शन तीन आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो लीलाचरित्र काय होतं? तर चक्रधर स्वामींच्या आयुष्यावर आधारित एक ग्रंथ होता किंवा चक्रधर स्वामींची बायोग्राफी होती असं म्हणता येईल. तर मित्रांनो मग हा लिहिला कोणी होता? तर मित्रांनो महानुभाव संप्रदायाचा मुख्य ग्रंथ लीलाचरित्र हा महिम भट यांनी लिहिला होता आणि त्यांना तो श्री नागदेव आचार्य यांनी सांगितला होता. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी चुकीचा पर्याय कोणता? मित्रांनो या ठिकाणी पहा, तो काम करतो वर्तमान काळ, बरोबर आहे. तो काम करील भविष्यकाळ, बरोबर आहे. मित्रांनो भविष्यकाळामध्ये तो काम करू शकतो याची शक्यता दाखवलेली आहे.
तीन, ती काम करत असे वर्तमान काळ. मित्रांनो या ठिकाणी पहा, ती काम करीत असे म्हणजे भूतकाळामध्ये ती क्रिया वारंवार करत होती, म्हणजेच हे रीती वर्तमान सॉरी हे रीती भूतकाळातील वाक्य आहे. म्हणजे या ठिकाणी वर्तमान काळ असेल का? नाहीये, रीती भूतकाळ असेल. म्हणजे या ठिकाणी विधान तीन हे चुकलेलं आहे, म्हणजेच हा चुकीचा पर्याय आहे. ऑप्शन तीन आपलं उत्तर असेल. तर चार पहा, त्याने काम केले भूतकाळ. मित्रांनो या ठिकाणी पहा, केले, बसला, पडला, ठीक आहे, भूतकाळातील रूप आहेत. ठीक आहे, क्रियापदांचे भूतकाळातील रूप आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बारा, ये या क्रियापदाचे भूतकाळातील रूप ओळखा. मित्रांनो ये या क्रियापदाचं भूतकाळातील रूप असतं आले, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन तीन. करच केले आणि जाच गेले ही रूप ही भूतकाळातील रूप आहेत. प्रश्न क्रमांक तेरा, भिंत या नामाचे अनेकवचनी रूप खालीलपैकी कोणते आहे? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, भिंत काय आहे? स्त्रीलिंगी शब्द आहे. आणि मित्रांनो जेव्हा अकारांत स्त्रीलिंगी शब्दाचं अनेकवचन करायचं असतं तेव्हा ते इकारांत होतं, म्हणजे भिंतचं काय होईल? भिंती होईल. म्हणजेच ऑप्शन एक आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक चौदा, सरोज दिल्लीला राहते सॉरी प्रश्न क्रमांक चौदा, सरोज दिल्लीत राहते या वाक्याचा प्रयोग सांगा. मित्रांनो या ठिकाणी पहा, या वाक्यामध्ये काय काय आलेलं आहे? सरोज कर्ता, दिल्लीत कर्म आणि राहते हे क्रियापद आहे. जर मित्रांनो क्रियापदावरून आपण काय ओळखतो? वाक्यातील प्रयोग ओळखतो. जर क्रियापदाचं रूप कर्त्याच्या लिंग किंवा वचनानुसार बदललं तर तो कर्तरी प्रयोग, आणि क्रियापदाचं रूप कर्माच्या लिंग किंवा वचनानुसार बदललं तर तो कर्मणी प्रयोग असतो. म्हणजे या ठिकाणी आता पाहूया, कर्मापासून पाहूया, दिल्लीत राहते किंवा मुंबईत राहते, या ठिकाणी ठिकाण बदललं काही नाहीये. राजवाड्यात राहते किंवा बंगल्यात राहते, या ठिकाणी लिंग बदलून देखील काही फरक पडत नाहीये. ठीक आहे, म्हणजे कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे का? नाहीये. आता सरोजचं आपण सूरज करूया, तर या ठिकाणी सरोज मुलगी असल्यामुळे सरोज दिल्लीत राहते, तर सूरज हा मुलगा असल्यामुळे सूरज दिल्लीत राहतो, या ठिकाणी राहते तर राहतो असं क्रियापदाचं रूप होईल. म्हणजे या ठिकाणी क्रियापदाचं रूप कर्त्याच्या लिंगानुसार बदललेलं आहे, म्हणजेच या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? कर्तरी प्रयोग असेल. ऑप्शन चार आपलं उत्तर आहे, कारण या ठिकाणी क्रियापदाचं रूप आहे ते कर्त्याच्या लिंग किंवा वचनानुसार बदलत आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, खालील वाक्यातील कर्म कोणते आहे? मित्रांनो या ठिकाणी पहा, गवळी धार काढतो आणि अंकुर सफरचंद खातो. या ठिकाणी क्रिया करणार कोण असतो? कर्ता, आणि क्रिया ज्याच्यावर घडते तो कर्म असतो. मग या ठिकाणी क्रिया कोणावर घडत आहे? धार आणि सफरचंद यांच्यावर क्रिया घडत आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन दोन, धार आणि सफरचंद ही दोन कर्म आहेत, ज्याच्यावर क्रिया घडत असेल ते कर्म असतं. प्रश्न क्रमांक सोळा, खालीलपैकी कोणता शब्द अकल्पितचा विरुद्धार्थी शब्द आहे? मित्रांनो अकल्पित म्हणजे काय? ज्याची आपण कल्पना केली नाही असा, मग त्याच्या विरुद्ध कोणता असेल? कल्पित असेल, म्हणजेच ऑप्शन एक आपलं उत्तर असेल. यजमान म्हणजे मित्रांनो काय? यजमान म्हणजे त्यांच्याकडे पाहुणे आले आहेत असा व्यक्ती, आणि मेहमान म्हणजे काय तर पाहुणे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सतरा, आधुनिक मराठी कवितेचे जनक कोण आहेत? मित्रांनो आधुनिक मराठी काव्याचे किंवा कवितेचे जनक आहेत केशवसुत, म्हणजेच कृष्णाजी केशव दामले, म्हणजे ऑप्शन चार आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो यांना का म्हटलं जातं आधुनिक मराठी कवितेचे जनक? या ठिकाणी त्यांनी जुन्या कवितांमधील संत काव्य आणि पंत काव्य ही परंपरा मोडून काढली आणि नवीन विषयांवर कविता करण्यास सुरुवात केली, म्हणून त्यांना आधुनिक मराठी कवितेचे जनक असं म्हटलं जातं. ठीक आहे.
टोपण नाव आहे केशवसुत आणि मूळ नाव काय आहे? कृष्णाजी केशव दामले. आता मित्रांनो या ठिकाणी लेखकावर प्रश्न आलेला आहे किंवा कवीवर प्रश्न आलेला आहे, तर असे खूप सारे लेखक असतील किंवा खूप सारे कवी असतील ज्यांच्यावर प्रश्न येऊ शकतात. मग या ठिकाणी आपण कोणाकोणाला पाहायचं आहे किंवा कोणाकोणाचा अभ्यास करायचा आहे, तर ज्यांना साहित्य अकादमी पुरस्कार किंवा ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे अशा लेखकांचा अभ्यास करायचा आपल्याला. ठीक आहे, त्या लोकांची यादी आपल्याकडे असली की आपल्याला इतर कोणत्या गोष्टी लेखकांबद्दल पाहायची गरज नाहीये. प्रश्न क्रमांक अठरा, पुढीलपैकी कोणती जोडी विरुद्धार्थी आहे? मित्रांनो या ठिकाणी पहा, विरुद्धार्थी शब्दांची जोडी ओळखायची आहे. हरित हिरवेगार समानार्थी, मेहनत कष्ट समानार्थी, धनसंपत्ती समानार्थी. तर अविश्वास आणि विश्वास ही विरुद्धार्थी शब्दांची जोडी आहे, म्हणजेच ऑप्शन तीन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, अखंड या नावाने कोणी काव्यरचना केली? मित्रांनो अखंडादी काव्यरचना या काव्यरचनेचे लेखन केलेलं आहे महात्मा ज्योतिराव फुले यांनी. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन एक महात्मा ज्योतिराव फुले. तर मित्रांनो त्यांच्याबद्दल काय माहिती असायला हवी? त्यांचा जन्म, त्यांचा मृत्यू आणि त्यांचं शैक्षणिक आणि सामाजिक कार्य. ठीक आहे, याबद्दल आपल्याला माहिती असली पाहिजे. आणि यामागच्या व्हिडिओमध्ये पोलीस भरती किंवा एम पी एस सी साठी घेतलेल्या व्हिडिओमध्ये याबद्दल माहिती पूर्णपणे देण्यात आलेली आहे, तर त्यावर देखील आपण प्रश्न पाहू शकता. त्याचबरोबर समाज सुधारकांवरील प्रश्नांचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर देखील आपल्याला पाहायला मिळेल. चॅनलच्या व्हिडिओ लिस्टमध्ये आपल्याला तो पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक वीस, पाप पुण्य या द्वंद्व समासाचा अचूक विग्रह शोधा. जेव्हा समान गोष्टींचा विग्रह करायचा असतो किंवा एखाद्या शब्दामध्ये समान गोष्टी असतात तेव्हा त्या ठिकाणी आणि व यांसारखे उभयन्वयी अव्यय विग्रह करताना येतात. परंतु जेव्हा मित्रांनो विरुद्ध शब्द असतात किंवा विरुद्ध गोष्टी असतात, जसं की पाप पुण्य अशा शब्दाचा विग्रह करताना यामध्ये किंवा किंवा अथवा हे शब्द येतात. म्हणजे या ठिकाणी पाप पुण्याचा विग्रह कसा होईल? पाप अथवा पुण्य असा होईल, म्हणजेच ऑप्शन तीन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, आई वडील चार पाच भाजीपाला या शब्दातील कोणते पद महत्वाचे आहे? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, ही तिन्ही आहेत ती द्वंद्व समासाचे उदाहरण आहेत. या ठिकाणी आई वडील म्हणजे आई आणि वडील, चार पाच म्हणजे चार किंवा पाच, आणि भाजीपाला म्हणजे भाजीपाला वगैरे. भाजीपाला हा कोणत्या समासाचा प्रकार आहे? समाहार द्वंद्व समासाचा प्रकार आहे किंवा शब्द आहे. ठीक आहे, तर मित्रांनो जेव्हा एखाद्या सामासिक शब्दातील पहिले पद महत्वाचं असेल तेव्हा अव्ययीभाव समास असतो, दुसरं पद महत्वाचं असेल तेव्हा तत्पुरुष समास, दोन्ही पद महत्वाचे असेल तेव्हा द्वंद्व समास, आणि ज्यावेळी दोन्ही पदांव्यतिरिक्त तिसऱ्या पदाचा बोध होतोय तेव्हा बहुव्रीही समास असतील. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? दोन्ही पदे महत्वाचे आहेत, द्वंद्व समासाचं उदाहरण आहे, म्हणजे ऑप्शन तीन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बावीस, अधोरेखित शब्दाचा समास ओळखा. प्रत्येकाने गरजूंना यथाशक्ती मदत करावी. आता मित्रांनो या ठिकाणी यथाशक्ती हा अधोरेखित शब्द असायला हवा. तर त्याचा विग्रह होताना मित्रांनो शक्तीला नुसार किंवा प्रमाणे हा प्रत्यय लागेल, शक्तीप्रमाणे किंवा शक्तीनुसार मदत करावी असा प्रत्यय लागेल. म्हणजे या ठिकाणी जेव्हा एखाद्या सामासिक शब्दाचा विग्रह होताना त्याला अव्यय जोडून येतं, ठीक आहे, विग्रह होताना काय होतं, अव्यय जोडून येतं, तेव्हा त्याला काय म्हटलं जातं, अव्ययभाव समास म्हटलं जातं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन एक अव्ययभाव समास. प्रश्न क्रमांक तेवीस, खालीलपैकी कोणते समाहार द्वंद्व समासाचे उदाहरण आहे?
मित्रांनो, समाहार द्वंद्व म्हणजे काय? ज्याचा विग्रह करताना, ज्या सामासिक शब्दाचा विग्रह करताना त्याच्यासोबत इतर गोष्टी देखील त्यामध्ये समाविष्ट आहेत असा उल्लेख आढळतो किंवा असा बोध होतो, तेव्हा त्याला काय म्हणायचं? समाहार द्वंद्व समास म्हणायचं. जसं की या ठिकाणी पहा, खरे खोटे म्हणजे काय? खरे किंवा खोटे, खरे अथवा खोटे. आई वडील म्हणजे आई आणि वडील. तर मित्रांनो, या ठिकाणी अंथरूण पांघरुणाचा विग्रह करताना काय होतो? अंथरूण, पांघरुण, उशी वगैरे सर्व गोष्टी याच्यामध्ये येतात. म्हणजे या ठिकाणी ज्या सामासिक शब्दाचा विग्रह करताना त्याच्यामध्ये त्या घटकांव्यतिरिक्त इतर घटकांचा देखील त्यामध्ये समावेश असतो असा बोध होतो, तेव्हा समाहार द्वंद्व समास असतो. म्हणजेच ऑप्शन एक आपलं उत्तर असेल, अंथरूण पांघरुण हे समाहार द्वंद्व समासाचे उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, खालील वाक्याचे रीती भूतकाळी रूप बनवा. आता मित्रांनो, रीती भूतकाळी रूप कसं असेल? रीती भूतकाळ म्हणजे काय? एखादी क्रिया भूतकाळामध्ये नित्य आणि सातत्याने सुरू असणे. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, मधु लाडू खात जाईल ही काय आहे? रीती भविष्यकाळातील वाक्य आहे. ठीक आहे. ही क्रिया भविष्यकाळामध्ये नियमितपणे घडेल असे या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. तर आपण भूतकाळामध्ये कसं करू शकतो? जर मधु लाडू खात जाई किंवा मधु मधु लाडू खात असे असा याचा विग्रह होईल. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? मधु लाडू खात असे, म्हणजेच ऑप्शन चार. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, खालीलपैकी कोणता ग्रंथ संत ज्ञानेश्वरांचा नाही? मित्रांनो, संत ज्ञानेश्वर हे वारकरी संप्रदायातील महत्वाचे संत होते. त्यांनी भावार्थ दीपिका म्हणजे ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, हरिपाठाचे अभंग इत्यादी काव्यरचना केलेल्या आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी भावार्थ रामायण आहे ते संत एकनाथांचं आहे. म्हणजे या ठिकाणी संत ज्ञानेश्वरांचा कोणता ग्रंथ नाहीये? भावार्थ रामायण हा नाहीये. म्हणजेच ऑप्शन दोन आपलं उत्तर असेल. इतर अमृतानुभव, चांगदेव पासष्ट आणि ज्ञानेश्वरी हे ज्ञानेश्वरांचे ग्रंथ आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढेच प्रश्न. जर तुम्हाला व्हिडिओमधील प्रश्न आणि माहिती समजली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. त्याचबरोबर पोलीस भरती आणि इतर सर्वसेवा भरती परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या आपले मित्र आणि नातेवाईक यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहून सर्व परीक्षांसाठी सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.